नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वनश्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. एकूण 55 गट पळले. त्याच्यानंतर मित्रांनो 7 सेमी झाले. सर्व मित्रांनो गट असतील, सेमी असतील, काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली. त्याच्यानंतर मित्रांनो फायनलचा थरार बघण्यासाठी बैलगाडा प्रेमी आतुरले होते आणि या फायनलला मित्रांनो आज एक नंबर केला आहे तो घोटच्या छोट्या सर्जाने आणि त्याच्यासोबत होता तो चिमण्या. दोन्हीसुद्धा मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारे नंदी आहेत. चिमण्याने सुद्धा मित्रांनो 2025मध्ये सलग 9 मैदानामध्ये एक नंबर केला आणि मित्रांनो घोटचा छोटा सर्जा तर बिंजोडा असेल किंवा ओपनचं घाटावरचं मैदान असेल, सगळी मैदानं मित्रांनो गाजवत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून आलं. गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा जबरदस्त स्पीड लागला. निकाल अजून जाहीर झाला नाही. सर्व कॅमेरा अँगल बघून पंच कमिटी निर्णय घेईल, परंतु घोटच्या सर्जाच्या आणि चिमण्याची गाडी पुढे आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओ.